मालू कवी लिखित नवनाथ भक्तिसारमध्ये श्री गणेशाबरोबरच पांडुरंगाला देखील नमन केले जाते. याचे कारण ज्ञानेश्वर महाराजच होय. योग, ज्ञान यालाच भक्तिमार्गाची जोड देणारे श्री ज्ञानेश्वर यांच्या कृपेने श्री धुंडीसूत मालुकवी यांनी नवनाथ भक्तिसार ग्रंथ लिहून काढला. श्री ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा तसेच गीता त्याचप्रमाणे नवनाथ भक्तिसार कथा व नवनाथ भक्तिसार या ग्रंथाला देखील वारकरी संप्रदायामध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे. निवृत्तीनाथ यांनी श्री गहिनीनाथ या नाथांकडून नाथपंथाची दीक्षा घेतली होती. यांना पंथाचे सर्वात पहिले गुरु किंवा उगमस्थान हे कोणी दुसरे नसून स्वयं शिवशंकर हेच होय. परंतु सदेहरूपी पहिले नाथ श्री मच्छिंद्रनाथ यांनी या पंथाची सुरुवात केली आहे व त्यांचे शिष्य श्री गोरक्षनाथ यांनी पूर्ण भारतभर भ्रमण करून आपल्या गुरुसोबत राहून या ना नाथपंथ संप्रदायाची प्रचार व प्रसार खूप मोठ्या प्रमाणात केला. नाथपंथामध्ये शाबरी तंत्र मंत्र यांना खूप महत्त्व आहे. नवनाथ मंत्र. या मंत्रामध्ये सर्व नऊच्या नऊ नाथांच्या नामाचा उच्चार होतो, म्हणून हा मंत्र नवनाथ भक्ती परिवारामध्ये खूप श्रद्धेने पूजला जातो. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम नवनाथाय नमः. आदेश. गोरक्ष जालंधर चरपटाश्च अडबंग कानिफ मच्छिंद्राद्या चौरंगी रेवाणक भर्तरी संज्ञा भूम्यां बभुर नवनाथ सिद्धा. आदेश आदेश नाथजी. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसार यांचे सर्व अध्याय व त्यांची फलश्रुती. श्री धुंडीसूत मालुकवी यांनी हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ श्री गोरक्ष किमयागार या ग्रंथामधून लिहिलेला आहे. श्री मालुकवी हे ज्ञानदेव यांना आपले गुरु मानत असत, कारण श्री ज्ञानदेव महाराज हे देखील नाथपंथीयच होते. आता आपण भक्तिसार या ग्रंथातील प्रत्येक अध्याय व त्याची फलश्रुती संक्षिप्त रूपामध्ये लक्षात घेऊ. अध्याय पहिला. यात मच्छिंद्रनाथाच्या जन्माची कथा व फलश्रुती म्हणजे हा अध्याय वाचल्याने काय होते तर संबंध बाधा नाहीशी होते. अध्याय दुसरा, मच्छिंद्रनाथांची तपश्चर्या व दत्तदर्शन कथा. फलश्रुती, धनप्राप्ती होऊन आपले कर्म सफल होते. अध्याय तिसरा, मच्छिंद्रनाथ व मारुती युद्ध. फलश्रुती, शत्रूंचा नाश, मुष्टियुक्त विद्येची प्राप्ती, घरात मारुतीचे वास्तव्य राहते. अध्याय चौथा, मच्छिंद्रनाथांना जगदंबा दर्शन याची कथा. फलश्रुती, कपटाची बंधने सुटतील, शत्रूंचा पराभव होईल, मानसन्मान मिळेल. अध्याय पाचवा, मच्छिंद्रनाथांचा पिशाच्चवर स्पर्शशस्त्राचा प्रयोग.
फलश्रुती घर बाधा असेल तर थांबेल व पुन्हा होणार नाही. अध्याय सहावा मच्छिंद्रनाथ व कालिका माता युद्ध. फलश्रुती शत्रूंचे हृदय पलटेल, मनातील कपट दूर होऊन मित्रता वाढेल. अध्याय सातवा मच्छिंद्रनाथ व वीरभद्र युद्ध. फलश्रुती चौऱ्याऐंशी लाख योनी मिळणार नाही, व्यथा चिंता संपेल. अध्याय आठवा पशुपतां पशुपतांना श्रीरामाचे दर्शन. फलश्रुती दूरदेशी गेलेल्या मित्राची परिवाराची काळजी संपेल. अध्याय नववा गोरक्षनाथांनी आपला डोळा काढून दिला. फलश्रुती चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त होऊ शकतील. अध्याय दहावा गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने चिखलाचा पुतळा सजीव केला. फलश्रुती त्रिदोष होणार नाही, मन सात्विक होईल, मुले जगतील. अध्याय अकरावा जालिंदरनाथांचा जन्म. फलश्रुती अग्निपीडा दूर होईल, गृहदोष जाईल, संततीची प्राप्ती होईल. अध्याय बारावा कानिफनाथांचा जन्म. देवता प्रसन्न होऊन अनुग्रह देतील. अध्याय तेरावा मुंग्याने मैनावतीची मांडी कोरली. फलश्रुती स्त्रीहत्या दोष संपेल, पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौदावा मैनावतीचा गोपीचंदला उपदेश. फलश्रुती कारागृहातून सुटका होईल, निर्दोष मुक्तता मिळेल. अध्याय पंधरावा कानिफनाथ व मारुती यांची भेट. फलश्रुती घरातील भांडणे थांबून सुखशांती लाभेल. अध्याय सोळावा गोरक्षनाथांनी अस्त्रांचा प्रयोग करून फळे पाडली. फलश्रुती वाईट स्वप्नांचा नाश होईल. सतरावा अध्याय गोपीचंद राजाला नाथ दीक्षा. फलश्रुती योगसिद्धी लाभेल व सन्मार्गाची प्राप्ती होईल. अध्याय अठरावा गोपीचंद याचे अश्वशाळेत भोजन. फलश्रुती ब्रह्महत्येचा दोष संपेल, नरकातून पितरांचा उद्धार होईल. अध्याय एकोणीसावा कलिंगविषयसह गोरक्षनाथ सारथी म्हणून स्त्रीराज्याकडे निघाले. फलश्रुती परमानंददायी मोक्षमार्ग लाभेल. अध्याय विसावा चलो मच्छिंद्र गोरक्ष आया ही कथा. फलश्रुती मन ताब्यात येऊन प्रपंच सुखी होईल. अध्याय एकविसावा गोरक्ष मच्छिंद्रनाथ व मीननाथ यांची तीर्थयात्रा.
अध्याय बावीसावा. मीननाथाला दगडावर आपटून धुतले. फलश्रुती ज्ञानसंपन्न मुलगा होईल व तो विद्वानांना मान्य होईल. अध्याय तेविसावा. गोरक्षनाथांनी पर्वत सोन्याचा केला. फलश्रुती घरातील सुवर्ण टिकून राहील. अध्याय चोवीसावा. भर्तरीने हरणीचे संगोपन केले. फलश्रुती बालहत्या दोष संपेल व मुले सुखी होतील. अध्याय पंचवीसावा. सुलोचना गर्भ देहप्राप्ती. फलश्रुती शाप लागणार नाही, मनुष्य जन्म मिळून सुंदर स्त्री व पुत्र लाभतील. अध्याय सव्वीसावा. राक्षसधारी चित्रवर्मा गंधर्वाचा वध व स्वर्गारोहण कथा. फलश्रुती गोहत्येचा दोष संपेल व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. अध्याय सत्ताविसावा. दत्तात्रय आणि तहानलेल्या भर्तरीसाठी अरण्यात सरोवर निर्माण केला. फलश्रुती हरवलेली वस्तू मिळेल, गेलेले अधिकार प्राप्त होतील. अध्याय अठ्ठावीसावा. पिंगला सती गेली. फलश्रुती गुणवंत स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. अध्याय एकोणतीसावा. गोरक्षनाथांनी मंत्रा मंत्राने असंख्य पिंगला निर्माण केल्या. फलश्रुती क्षयरोग बरा होऊन त्रिविध ताप संपेल. अध्याय तिसावा. उधळीतील पाण्याचा पुत्र बनवला. फलश्रुती चोरांची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय एकतीसावा. चामुंडा देवता रोज चौरंगी पुढे फळे ठेवीत. फलश्रुती शाबरी मंत्राचे कपट आपल्यावर होणार नाही. बत्तीसावा अध्याय. रेवतीने नाथ देवतांचे तुकडे करविले. फलश्रुती गंडांतरे संपतील. अध्याय तेहतीसावा. गोरक्षनाथांनी मीननाथाकडे अन्नदीक्षा व पाणी मागितले. फलश्रुती धनुर्वात होणार नाही व झाला असेल तर बरा होईल. अध्याय चौतीसावा. गोरक्षनाथांनी संजीवन मंत्राने वीरभद्राला जिवंत केले. फलश्रुती सर्व कर्म सिद्ध होऊन जीवन सफल होईल. अध्याय पस्तीसावा. ब्राह्मणाला वटवृक्षाच्या पोकळीत बालक मिळाले. फलश्रुती महासिद्ध प्राप्त होऊन बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल. अध्याय छत्तीसावा. रेवणनाथ व भगवान शंकर यांचे युद्ध. फलश्रुती साप विंचू दंश बरा होईल. अध्याय सदोतीसावा. नागनाथांनी हजारो तक्षक निर्माण केले. फलश्रुती दूषितपणा दूर होऊन विद्या प्राप्त होईल. अध्याय अडोतीसावा. नारदांनी चरपटीला सत्यश्रवाच्या स्वाधीन केले.
फलश्रुती हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय एकोणचाळीसावा चरपटीनाथ व भगवान विष्णूंचे युद्ध. फलश्रुती युद्धात विजय प्राप्त होईल. अध्याय चाळीसावा सर्व नाथ विमानातून अमरावतीस गेले. फलश्रुती कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील व सर्व नवनाथ पारायणाचे फळ लाभेल. अशा प्रकारे आपण अध्याय, त्यातली कथा आणि त्याची फलश्रुती पाहिली.